नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला फ्री बेसिक मेहंदीचा 16वा दिवस आहे आणि आज आपण B ग्रुपची डिझाईन पाहणार आहोत. ह्या सर्व डिझाईन तुम्हाला नंतर लागणार आहे. तुम्ही हे एका वहीमध्ये, जी आपली वही बनवली त्यामध्ये लिहून ठेवू शकता. तर आता मी तुम्हाला अगोदर मेहंदीने कसं काढायचं ते शिकवणार आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी मी तुम्हाला पेनाने काढून दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहू शकतात. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा, त्याच्यामुळे मला खूप मदत मिळते. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपण काय करायचं आहे, असे चौकोन करून घ्यायचे आहेत. त्या चौकोनामध्ये आपल्याला ह्या डिझाईन काढायच्या असतात. तर मी 3 चौकोन करून घेतलेले आहेत अगोदर. आणि ह्या आपण काय करायचं आहे, आपण जो सी शिकलो होता ना तो सी काढायचा आहे, पण आपण तो सी तिरका काढायचा आहे आणि त्याला जॉईंट असे बाकीचे आपण सी काढायचे आहेत आणि त्याच्यावरती आणखीन त्याला एक बॉर्डर द्यायची आहे. अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, त्याच्यामुळे मी मोठे असे सी काढून तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल. पण जेव्हा तुम्ही हातावर काढाल तेव्हा तुम्हाला हे छोटेच काढायचे आहेत. ते पहा, मी पहिल्या चौकोनामध्ये तुम्हाला मोठे हे काढून दाखवलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन काढायचे आहे. तर डिझाईनमध्ये तुम्ही असंच त्या डिझाईन भरू शकता किंवा त्याच्यामध्ये एक छोटा डॉटसुद्धा देऊ शकतात. ह्या एकच तुमची 2 डिझाईन होऊन जाणार. त्याच्यानंतर पुन्हा असे एक घेतलेले आहे आणि जे 2 रेषा आहेत ना त्या रेषामध्ये आपल्याला ही mehndi भरायची आहे. अशा पद्धतीने ही आपली दुसरी डिझाईन होणार आहे. अगोदर तो पहिल्या याच्यामध्ये आपल्या 2 डिझाईन झाल्या आणि आता दुसऱ्या याच्यात आपली ही एक डिझाईन होणार आहे. आणि त्यानंतर आपण जो तिसरा चौकोन घेतलेला आहे तर हे जे समोरचा जो आहे ना भाग मोठा, त्याच्यामध्ये आपल्याला ही mehndi भरायची आहे. अशा पद्धतीने ही आपली तिसऱ्या चौकोनातली ही डिझाईन पूर्ण होणार आहे. आता पुन्हा आपण काय करायचं आहे, पुन्हा मी चौकोन काढून घेते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर पहा, आणखीन मी 3 चौकोन काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, तर आपण गोल करायचे आहेत. आपण या अगोदर गोल शिकलेलो आहोत. ह्या ज्या सर्व डिझाईन मी बनवते ते आपण अगोदर शिकलेलो आहोत आणि त्यापासून आपण ह्या डिझाईन तयार करणार आहोत. तर गोल कसे काढायचे, तर जागा मोकळी जास्त राहिली नाही पाहिजे, एकदम चिकटून असे हे गोल काढायचे आहेत. छोटे गोल, मोठे गोल, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही गोल काढायचे आहेत, पण जागा त्याच्यामध्ये राहिली नाही पाहिजे. आणि जी जागा राहिली असं वाटतं ना तिथे आपल्याला मेहंदीने हे भरून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसताना एकदम परफेक्ट दिसतो. आता ही तुमची डिझाईन झाले, यामध्ये तुम्ही डॉट देऊ शकता किंवा नाही दिला तरीही चालेल, दोन्ही प्रकारे तुम्ही ही mehndi काढू शकता, ही डिझाईन तुम्ही काढू शकता. त्यानंतर आता हा आपला पाचवा चौकोन आहे आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, गोल काढायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं मध्ये हे एक रेष घ्यायची आहे.
गोल काढायचा आणि थोडीशी रेष अशी मध्ये आली पाहिजे असं करायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही एक डिझाईन तयार होते. आता जो गोल मध्ये आपण घेतला आहे ना तिथे हलकासा आपण डॉटसुद्धा देऊ शकतो किंवा डॉट नाही दिला तरी चालेल. म्हणजे एकच डिझाईन आपण दोन पद्धतीनेही वापरू शकतो. गोल काढायचा, मध्ये एक रेष द्यायची, डॉट द्यायचा असेल तर द्यायचा, नाही दिला तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने गोल गोल करायचं आहे. हे आपण अगोदर शिकलेलो आहोत. याला आपण स्पायरल म्हणतो. तर हे आपण अगोदर शिकलेलो आहोत छोटे मोठे. तर जे छोटे आहेत ना ते आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत आणि जितकं आपल्याला जमेल तितकं आतमध्ये राऊंड करायचं आहे. आता यामध्ये आपण काय करू शकतो, यामध्ये राऊंड केल्याच्या नंतर सर्वात शेवटी आपण त्याच्यामध्ये डॉट देऊ शकतो किंवा डॉट नाही दिला तरीही चालेल. म्हणजे दोन्ही प्रकारे आपण ही डिझाईन बनवू शकतो. म्हणजे जसं चक्री असते ना, आपलं चकली आपण खातो ती चकली कशी गोल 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 असते आतमध्ये अशी, अगदी तसंच आपल्याला हे करायचं आहे. फक्त डॉट द्यायचं किंवा नाही द्यायचं हे त्या डिझाईनवरती डिपेंड असेल. आता आपण वहीमध्ये ही जी डिझाईन आहे ती तुम्ही कशा पद्धतीने ड्रॉ करायची ते तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज करा. तुम्ही व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्यामुळे माझा जे हा व्हिडिओ आहे ना तो पुढे जाण्यासाठी मला मदत मिळतो, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही ही मदत करा. तर काय करायचं आहे, आता B गृप लिहायचा आहे, जेणेकरून जेव्हा मी तुम्हाला सांगेल की ए ग्रुपची डिझाईन काढा, बी ग्रुपची डिझाईन काढा, तेव्हा तुम्ही ती काढू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. सी आकार द्यायचा आणि त्याला बॉर्डर द्यायची, अशा पद्धतीने सर्व करायचं आहे. आता ही जी डिझाईन आहे ही मी तुम्हाला पेनाने काढून दाखवले, पण प्लीज जेव्हा तुम्ही ट्राय कराल ना तेव्हा मेहंदीनेच तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण की मेहंदीने प्रॅक्टिस केली तर तुमचं पटकन होईल. फक्त तुम्हाला लक्षात राहण्यासाठी तुम्ही हे वहीमध्ये काढून ठेवा. तर इथे मी 3 काढून घेतलेले आहेत, जेणेकरून मी आपण जे 3 डिझाईन शिकलो ते तुम्हाला मी इथे काढून दाखवते. मी अर्ध करून दाखवले, तुम्ही पूर्ण करून ठेवा. आणि त्याचबरोबर ही जी प्रॅक्टिस आहे ना ही तुम्ही जास्तीत जास्त वेळा करा. तर इथे आपण सर्वात अगोदर एक डॉट द्यायचा आहे, मध्ये डॉट देऊ शकता किंवा नाही दिला तरीही चालेल, दोन्ही प्रकारे तुमची ही डिझाईन होते. आता दुसरी जी डिझाईन आहे याच्यामध्ये काय करायचं आहे, हा जो मधला भाग आहे ना, दोन रेषाच्या मधला जो गॅप आहे ना तो आपल्याला मेहंदीने भरायचा असतो, त्याच्यामुळे तो पेनाने तुम्ही व्यवस्थितपणे रंगवून घ्या. आता आपला जो तिसरा जो डिझाईन आहे त्याच्यामध्ये काय करायचं, पुढचा जो मोकळा भाग आहे ना जास्तचा सी आकार आपण जो केलेला आहे ना तो जास्तचा भाग आपल्याला अशा पद्धतीने डॉट करायचा आहे, म्हणजे पूर्ण मेहंदीने आपल्याला रंगवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण पेनाने हे पूर्ण रंगवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते लक्षात राहील. अशा पद्धतीने तुम्ही सर्व करा. इथे काय करू शकता तुम्ही, दुसरा जो डिझाईन आहे त्याच्यामध्ये तुम्ही डॉटसुद्धा देऊ शकता, नाही दिलं तरी चालेल, दोन्ही प्रकारचे तुम्ही ती डिझाईन तयार करू शकता. इथे आणखीन एक डिझाईन टाकते. आता इथे आपण सी आकार दिला आणि त्याच्यावरती आपण बॉर्डर दिलेली आहे. आता असं नाही करायचं, फक्त सी आकारच द्यायचा आहे. ही सुद्धा एक डिझाईन तयार होते, त्याच्यामुळे ही डिझाईनसुद्धा तुम्ही काढून ठेवा. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये डॉटसुद्धा देऊ शकता, नाही दिला तरीही चालेल.
दोन्ही प्रकारे ही डिझाईन तुमची तयार होते. तर टोटल आपल्या ह्या 4 डिझाईन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला गोल असा हा आपण आकार घ्यायचा आहे. सगळीकडे गोल तयार करायचे, छोटे मोठे जसे जमेल तसे गोल तुम्हाला हे करायचे आहेत. एकच लक्ष ठेवायचं आहे की त्याच्या बाजूला गॅप नको राहायला, त्या गॅप आपल्याला पूर्ण भरेल अशा पद्धतीने आपल्याला हे गोल काढायचे आहेत. त्याची प्रॅक्टिस करा, कारण की ही सुद्धा डिझाईन खूप छान तयार होते. आणि समजा जर जागा राहिली असेल ना तिथे आपल्याला मेहंदीने ते सर्व भरायचं आहे. मग तुम्ही काय करा, पेनाने ती जी जागा रिकामी असेल ना ती जागा भरून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की हां इथे आपल्याला मेहंदीने ती जागा भरून काढायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही आणखीन एक गोष्ट करू शकता. आता हे जे आपले गोल आहेत ना हे स्वतःचे एक डिझाईन आहे, पण तुम्ही यामध्ये छोटासा डॉटसुद्धा देऊ शकता किंवा डॉट नाही दिला तरी चालेल. दोन्ही प्रकारे आपली ही जी डिझाईन आहे ना तयार होते. आणि त्यानंतर ह्या डिझाईनमध्ये काय करायचं, एक गोल करायचा आहे आणि हा गोल केल्याच्या नंतर आतमध्ये जरासं त्याला घ्यायचं आहे आणि आतमध्ये एक डॉट द्यायचा आहे. म्हणजे दोन प्रकारे होते, एक गोल करायचा, आतमध्ये थोडंसं सरकून घ्यायचं, तिथे तुम्ही डॉट देऊ शकता, नाही दिला तरी चालेल. दोन्ही प्रकारे ही डिझाईन होते आणि दोन्ही प्रकारे डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या मेहंदीमध्ये तुम्हाला वापरायची आहे आणि पाहायचं आहे की लुक कसा वाटतो, किती छान वाटते, म्हणजे तुम्ही हे दोन्ही वापरू शकता. म्हणजे गोल करायचा, आतमध्ये थोडीशी रेष घ्यायची किंवा गोल करायचा, आतमध्ये थोडीशी रेष घ्यायची आणि एक डॉट द्यायचा. ह्या अशा ही आपली दोन डिझाईन याच्यापासून तयार होतात. त्यानंतर इथे काय करायचं आहे, एक गोल करायचा आहे, स्पायरल जे आपण केलं होतं आणि त्याच्या आतमध्ये आणखीन गोल गोल गोल, अगदी चक्र कसं असतं, चकली कशी असते अगदी तसंच आपल्याला हे करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करू शकतो की आपण हा जो स्पायरल आपण त्याला म्हणतो, हा जो स्पायरल काढला, हे जे चक्री काढलेली आहे त्याच्यामध्ये आपण डॉटसुद्धा देऊ शकतो किंवा डॉट नाही दिला तरी चालेल. तर ह्या दोन्ही डिझाईन मी तुम्हाला एकत्र दाखवते, डॉट दिलेली आणि डॉट न दिलेली. पण तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा प्लीज वेगवेगळी प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस आहे ना ती परफेक्ट होईल. तर असं करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, शेवटचं सांगते, आपण जे हम्स शिकलो होतो ना यू आकाराचे, ते हम्स आपल्याला इथे काढायचे आहेत. काय काय डिझाईनमध्ये तुम्ही हे सुद्धा हम्स असे भरू शकता, डिझाईन ही सुद्धा एक छान अशी डिझाईन तयार होते. तर हे सुद्धा तुम्ही याची प्रॅक्टिस करा. तुमची प्रॅक्टिस होते की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.